ज्यांचं लग्न झालं नाही ना, त्यांच्या मनात एकच गाणं गुणगुणत असतं, यंदा यावं माझं नाव साजनीच्या उखाण्यात. पण एकदा का लग्न झालं की माणसाचं गाणंच बदलून जातं बघा. आणि मग ये क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ. लग्नाच्या आधी आम्हा मुलींना वाटत असतं का आम्ही लग्न झाल्यावर शिमलाला जाऊ, मनालीला जाऊ. पण लग्न झालं तेव्हाचं डेट फिक्स करून आम्ही भाजीपाला आणि किराणा आणायलाच जातो, त्याच्या व्यतिरिक्त कुठंच नाही. आणि हां, जाऊ तर मग पार्क, नाहीतर जवळील कुठले तरी ठिकाण, बस. त्याच्या व्यतिरिक्त तर नाहीच नाही. तुमचं पण तसंच ना?